ईव्हीएम मशीनद्वारे मतदानाविषयी निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार याबाबत पुरोगामी सरपंच संघटनेचे अध्यक्ष तथा नायगाव विधानसभा मतदार संघाचे अपक्ष उमेदवार डॉक्टर मुकुंदराव पाटील बेलकर यांनी पत्रकारांची दिलेली मुलाखत नायगाव प्रतिनिधी शिवाजी पांछाळ नांदेड महाराष्ट्रामध्ये झालेल्या सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीमध्ये एकतर्फी महावित्रीचा विजय झालेला आहे आणि महाविकास आघाडीचा पराभव झाला आहे याबाबत आपले मत यामध्ये मला असं वाटते की माझं स्वतःचं मत असं आहे की या एव्ही एम मशीनमध्ये काहीतरी बदल झालेला आहे कारण काय महाविकास आघाडीचं जवळपास सरकार येईल असं सगळ्यांचं वातावरण होतं पूर्ण महाराष्ट्रामध्ये पण महाविकास आघाडीला बहुमत तर आलंच नाही पण फार कमी लोकसंख्येने आणि दोनशेच्या वीसच्या महा विकास महायुतीचं सरकार स्थापन होण्यासाठी भरपूर मतदान निवडून दिल्याबद्दल त्या ए मध्ये माझा संशय आहे आणि ती तक्रार मी निवडणूक आयोगाकडे करतो तक्रांच्या बाबतीत प्रचंड नाराजी होती शेतकऱ्यांना की विविध त्यांच्या शेतीमाला भाव नाही तरीही इथं महायुतीचा दंडरीत विजय झालेला आहे तर शेतकऱ्याविषयी आपले मत शेतकऱ्याविषयी माझं मत असं आहे सरपंच संघटनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं मोटर विद्युत पंप जो आहे त्याने फ्री शासनाने केलं पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या सोयाबीनला कमीत कमी आठ हजार भाव दिला पाहिजे आणि कासाला अकरा हजार भाव दिला पाहिजे आणि ऊस उत्पादन शेतकऱ्यांना प्रति टन सदतीसशे रुपये त्यांनी कारखानदाराने दिलं पाहिजे नसता नाही दिलं तर आम्ही कारखान्यावरही मोर्चा काढू आणि संबंधित शासनाकडे तक्रार मुख्यमंत्र्यांकडे नोंदू त्याचीच नोंद नाही घेतली तर राज्यपालकडे देखील नोंदवा तक्रार नोंदवू आणि गरज पडल्यास आम्ही राज्यपाल भवनावर संघटनेच्या वतीनं हजारो लोकांच्या वतीनं मी आजाद हा मोर्चा काढेल धरणं आझाद मैदानावर मुंबईला धरणं जवळ आंदोलन शेतकऱ्यासाठी करेल निश्चित आहे आपण विद्यार्थी दशकापासून एकनिष्ठपणाने काँग्रेस पक्षामध्ये काम करत आहात आणि याबाबत पोटनिवडणुका जी लोकसभेची होती त्यामध्ये रवींद्र पाटील चव्हाण यांचा विजय झाला आहे तर त्या उमेदवाराबद्दल आणि त्याच्या विजयाबद्दल आपण काय नेमके सांगू शकतो मी जरी पूर्वगामी सरपंच संघटनेमध्ये या मताने काम करत असेल तरी काँग्रेसचा कार्यकर्ताच आहे आणि कार्यकर्ता असल्यामुळे चव्हाण साहेबांना काँग्रेस पक्षाने इथे मताधिकाने निवडून देण्याला पाहिजे होतं तरी पण क्वालिफाईड म्हणजे शिकले सुरू कर्मचाऱ्याच्या बायलट पेपरवरून निवडून आले त्याबद्दल मी सर दिलेल्या लोकांचा आहे त्यांचा आभारी आहे आणि कर्मचाऱ्यांचा देखील मी पाठिंबा त्यांनी त्यांना दिल्यामुळे ह्या पक्षाच्या वतीनं काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि मी आणि सरपंच संघटनेच्या वतीनं त्यांचा देखील मी आभारी आहे ज्या महाराष्ट्रामधील अनेक उमेदवारांचा जो विजय झालेला आहे तर त्याकडे आपण कसे पाहतो कारण माझं वैयक्तिक असं मत झालेलं आहे कारण ह्या काँग्रेस या विधानसभा मतदारसंघ नायगावमध्ये काँग्रेस आणि बी जे पीच्या उमेदवार आणि काँग्रेसच्या उमेदवार आणि विधानसभेच्या पैसे आणि भरपूर मतदारांना देऊन त्यांनी विजय प्राप्त कमी जास्त मतांना कोणीही मिळवलेलं दोन्हीपैकी पण ह्या दोघां लोकांना पैसे वाटप केलेले आहे ह्या सगळ्या जनतेनं बोलत आहेत आणि त्या जनतेने सरळ सरळ पैसे घेऊन मतदान त्यांना दिलेलं आहे त्याबद्दल देखील या त्यामध्ये तक्रार नायगाव मतदारसंघातून पुरोगामी सरपंच संघटनेच्या वतीने आपण अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढविला आहात आणि यामध्ये आपला पराभव समोर जावे लागले याबाबत मतदाराविषयी काय आपण काय सांगू शकाल नायगाव विधानसभा मतदारसंघात

यूट्यूब वर सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा